Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
माण तालुक्यातील दहिवडी नगरपंचायती अंतर्गत प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये वॉटर सप्लायच्या पाण्यात किडे आणि आळ्या असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. पाहूयात सविस्तर माहिती नागरिकांकडून. माण तालुक्यातील दहिवडी नगरपंचायती अंतर्गत प्रभाग क्रमांक पंधरा मधील वॉटर सप्लायच्या पाण्यात चक्क आळ्या आणि किड्यांचा समावेश असल्याने गढूळ पाणी नागरिकांना पिण्यासाठी दिले जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला असून नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, मुख्याधिकारी या प्रकारास जबाबदार असून गढूळ पाणी तुम्ही पिणार असाल तर आम्हीही पिऊ असा सज्जड दम नागरिकांनी नगरपंचायत प्रशासनाला दिला आहे. याबाबत अधिक माहिती पाहूया स्थानिक नागरिकांकडूनच.
आपण आहोत दहिवडीच्या प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये. दहिवडीच्या नगरपंचायतच्या हद्दीत येणाऱ्या दहिवडी प- प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आज वॉटर सप्लायच्या अ, पाण्यात आळ्या आल्याचा नागरिकांचा आरोप केला आहे आणि नगराध्यक्ष आणि मुख्याधिकाऱ्यांवर त्यांनी अ, तुम्ही पाणी पित असाल तर आम्ही पिऊ असे आरोप केलेले आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया काय आज विषय झालेला आहे पाण्याच्या संदर्भात.
पाण्याचं गहाण आले, सुत आले ती
पाणी घाण आलंय, आले पाणी आलं. बघा तरी पाण्याचं कसलं हे झालं. आळ्या आल्या त्या, आळ्या आहेत त्या.
गटरातलं पाणी सोडले आणि सोडलंय सगळं, त्याच्यात सुत आहे ती. कसं प्या तुम्ही जर पेलं ते पाणी आम्ही बी पिऊ. हा, आणि पाणी बघा कसं ते आज बंद असतं, आज चालू असतं तर मी आणले बी असते तिथं ग्रामपंचायत मध्ये दाखवायला. असलं पाणी पितात
माझ्या कसलंच पाणी आलं ना.
तुम्हाला किती दिवसापासून पाणी येतं?
आता हे आहे वर किंवा पाणी आज सहा दिवस, आज सहा दिवस आहे.
सहा दिवस पाणी नाही.
हे असं ग- गढूळ पाणी किंवा आळे असलेलं पाणी आज पहिल्यांदाच आलंय का? रोजच असं पाणी येतं?
आपण हिरवं बिरवं स्वच्छ ते ठीक आहे की आम्ही पित होतो, पण आज हे सुतच ते हा?
हिरवं हिरवं पाणी येत होतं, एकदम हिरवं.
मग ह्या पाण्यात तुम्हाला वॉटर सप्लायला खराब पाणी, गढूळ पाणी, आळे असलेलं पाणी येते, याला जबाबदार याला जबाबदार कोण आहे असं तुमचा आरोप आहे?
सोडायचंच नाही ना, सोडायचं. तिची जबाबदार म्हणजे असलं पाणी सोडा. तुम्ही आज असं ग्रामपंचायतीत जर आम्ही आणलं, तुम्ही पेचाल का ते पाणी? तुम्ही पेले आम्ही बी पिऊ पाणी ते.
हा आरोप नक्की तुमचा कोणावर आहे?
नगरात तिकडं आहे पण आरोप म्हणजे जग- कोण आहे ते त्यां- त्यांच्यावरच आरोप.
नळाला आलं का पाणी?
हा?
नगराध्यक्ष.
स- साहेब तिथला मुख्य अध्यापक त्यांचा.
ह्यानं बघितलं की पाणीच नाही आलं तर.
हा की पाणी बाबा.
दहिवडीच्या प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आपण आहोत. वॉटर सप्लायच्या पाणी आज गढूळ आलेलं आहे. त्या पाण्यात आपण पाहत आहोत आळे आहेत. तर आपण त्या स्थानिक नागरिकांकडूनच जाणून घेऊयात की काय नक्की हा प्रकार झालेला आहे.
अहो आता पाण्या पाण्याचा आज कितवा दिवस आपल्याला?
सव्वा दिवस.
सहावा दिवस असून पाणी आज सातव्या दिवशी सुटलंय.
सातव्या दिवस तरी आपण आलं,
हा, सातव्या दिवशी पाणी सुटून ह्यात आज आळे आल्यात. आळ्याचं पाणी पिणार आहेत काही लोक.
हिरवगार पाणी येतं या.
आज ही जाणून बुजून परिस्थिती केली ह्या लोकांनी.
हिरवं येऊ दे आम्ही, हिरवं येऊ दे पण आहे.
ऐका, ह्या लोकांनी नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांनी जाणून बुजून आज त्यांना शिव चव्हाण साहेबाला फोन केला तर सांगितलं की बाबा पाणी का सोडलंय आम्हाला आळ्यांचं आज?
हा?
तर त्यांनी असं उत्तर दिलं की टाकी साफ करायची होती. मग टाकी साफ करायला तुम्हाला दलित वस्तीच गावती का जर वेळेस?
आम्ही का
काल आमचा पाण्याचा दिवस होता. आमचे लोक काय जनावर आहेत का?
आज सहा दिवस झालं.
जाणून बुजून जाणून बुजून आमच्या लोकांना त्रास देण्यासाठी किंवा त्यांच्या जीवाशी खेळण्यासाठी ही आळ्यांचं पाणी ही नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, पाणी समिती, शिव पाण्यावरचे अधिकारी, कर्मचारी यांना माज आलेला आहे. ही जाणून बुजून लोकांना पाणी वाटायसाठी असलं घाण पाणी, आल्याचं पाणी आमच्या गोरगरीब लोकांना द्यायचं. आम्ही ही पाणी पितोय. हिरवं पाणी पिऊन पण आपल्या लोकांची तक्रार आहे का?
दवाखान्याचं बंद ते करायचं नाही, नाही तर
हिरवं पाणी देऊन आपल्या लोकांची तक्रार आहे का?
नाही नाही.
एकाचीही तक्रार नाही. हिरवं पाणी देऊन तरी आम्हाला आज आल्याचं पाणी प्यावं लागतंय.
हिरवा पाणी
आणि आजारी पडले ती माणसं, आजारी पडले सगळी माणसं.
ही जर ह्यातल्या लोकांना जर काय झालं तर ह्याला संपूर्णतः नगरपंचायत, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि सीओ, सत्ताधारी, माजलेले अधिकारी ह्याला जबाबदार आहेत.
मुख्य साहेब
तर या सगळ्यांचा आम्ही जाहीर निषेध करतोय. जर पाण्याची व्यवस्थित लवकर जर यांनी
ह्याचं काढा पहिल्यांदा, हे बघा, ह्याच्यात लय
बघा ही पाणी, हे बघा ही काय आलं बघा, जवळ बघा, ही ही पाण्याची अवस्था आहे आम्हाला.
ही पाणी बघ.
ही गाळ, ही त्या अधिकारी तिथं फिल्टरचं पाणी नगरपंचायत मध्ये बसून पितात. ही सगळे पदाधिकारी तिथं फिल्टरचं पाणी बसून पितात.
असंच बाटली नेऊन ठेवा ते तशी.
या मस्तावलेल्या कुत्र्यांचा आज जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळात नगरपंचायत पेटाल्याशिवाय विकासनगर राहणार नाही.
हा, नाही नाही.
राहणार नाही. हो,
तुम्हाला ही एक सज्जड दम दिला जातो. प्रामाणिकपणे तुम्हाला एक विनंती करतोय की बाबा आम्हाला चांगलं पाणी द्या.
पाण्याची नेहमीच इकडे सोय नाही.
तुम्ही नगरपंचायतला शासन आल्यानंतर तुम्ही अशी मागणी केलेली की तुम्हाला चोवीस तास पाण्याची सुविधा, स्वच्छ पाणी काचगत देऊ.
हा, गावात पाणी फुकाट सोडतात, मोकळं मोकळं पाणी सोडतात.
आता काचाचं पाणी तुम्ही पिताय, आमची बोर मारायची परिस्थिती नाही, म्हणून आम्हाला असलं पाणी पाजताय का? याला जबाबदार कोण?
मग नेलं तर ग्रामपंचायतीतली गाडी येईल नाही.
हा, मेलं तर आम्ही तुम्हाला एक उघड सांगतो, यातल्या जर लोकांच्या जीवाशी खेळ झाला तर याला संपूर्णतः शिव जबाबदार राहील. जर याची व्यवस्थित पडताळणी नाही केली पाण्याची आणि कर्मचाऱ्यांवर, अधिकाऱ्यावर जर कारवाई नाही केली तर येणाऱ्या काळात आंदोलन नगरपंचायत समोर उभं केलं जाईल याची नोंद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.